अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी वेळा आपल्या सर्व शेतकऱ्यांचे स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, येत्या 48 तासात म्हणजे 11 आणि 12 तारखेला नाशिक, पालघर, मुंबई, दापोली, सातारा, रत्नागिरी, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये 11 आणि 12 तारखेला पावसाचा अंदाज आहे. आणि तसेच इकडं पाहिला असता अहमदनगर, बीड, लातूर या ठिकाणी नॉर्मल पावसाचा शिडकावा होण्याचा अंदाज आहे. तसेच इकडं पाहिला असता जवळजवळ वातावरण हे पूर्ण राज्यात बऱ्याच जिल्ह्यामध्ये ढगाळ राहण्याचा अंदाज आहे. परंतु जळगाव, अकोला, अमरावती, नागपूर या भागामध्ये पावसाचा जोर राहणार आहे 11 आणि 12 तारखेला. नागपूर तसेच गोंदिया या ठिकाणी जास्त पाऊस राहणार आहे. आणि हा पाऊस 11 आणि 12 तारखेला राहणार आहे शेतकरी मित्रांनो. 11 आणि 12 तारखेला याचे प्रमाण विदर्भ साईडला जास्त राहणार आहे, तसेच खंडवा, अमरावती या भागामध्ये आणि इतर ठिकाणी वातावरण हे ढगाळ राहणार आहे. पावसाचे प्रमाण हे खूप कमी आहे. जळगाव हे सॉरी मालेगाव, संभाजीनगर, लोणार, जालना, अहमदनगर, बीड, लातूर, अकोला, सोलापूर, बार्शी, धाराशिव, तुळजापूर, नांदेड या ठिकाणी पावसाचे वातावरण हे एकदम खूप कमी आहे. पाऊस पडण्यास अनुकूल अशी परिस्थिती नाही. फक्त विदर्भ, खानदेश आणि मुंबई, कोकण, कोल्हापूर या भागामध्ये सर्वसाधारण पाऊस पडण्याचा अंदाज आहे येत्या 2 दिवसात. मित्र, येत्या 2 दिवसात पुणे, जेजुरी, खपोली, खेड, कल्याण डोंबिवली, मुंबई, पालघर, इगतपुरी या ठिकाणी सर्वसाधारण ते सर्वसाधारण जोरदार पावसाचा अंदाज आहे. त्याच्याकडे पाहिला असता अमरावती, विदर्भ साईडला अमरावती, नागपूर या भागामध्ये पावसाचा अंदाज आहे. पुसद, तसेच पाहिला असता यवतमाळ, आर्वी, वर्धा या भागात, नागपूर या भागामध्ये येत्या 2 दिवसात चांगला जोरदार पाऊस होणार आहे. नागपूर, उमरेड, वर्धा तसेच भंडारा या ठिकाणी येत्या 2 दिवसात पावसाचे वातावरण राहणार आहे 11 आणि 12 तारखेला. आणि इतर राज्यामध्ये, इतर जिल्ह्यामध्ये वातावरण ढगाळ राहणार आहे, परंतु पावसाचे प्रमाण हे एकदम खूप कमी आहे. बाकी जिल्ह्यामध्ये पाऊस पडण्याचा बिलकुल अंदाज नाही, फक्त स्थानिक स्वरूपात कुठंतरी पाऊस पडू शकतो. तर शेतकरी मित्र, येत्या 2 दिवसात मुंबई, खपोली, कल्याण, पालघर, नाशिक, इगतपुरी या ठिकाणी येत्या 2 दिवसात सर्वसाधारण ते मध्यम पावसाचा अंदाज हे मॉडेल देत आहे. तसेच इकडं पाहिला असता धुळे, जळगाव.
तसेच खामगाव, अकोला, अमरावती, नागपूर या भागामध्ये सर्वसाधारण ते जोरदार पावसाचा अंदाज हे समोर देत आहे. तसेच नागपूर, भंडारा, उमरखेड या ठिकाणी जास्त येत्या 2 दिवसात चांगला पावसाचा जोर राहण्याचा अंदाज आहे. आणि बाकी इतर जिल्ह्यामध्ये पाहिला असता एकदम वातावरण हे ढगाळ राहणार आहे. एकदम नॉर्मलचा पाऊस राहण्याचा अंदाज आहे. फक्त बीडमधील माजलगाव, जामखेड या भागामध्ये थोडाफार पावसाचा अंदाज आहे. तसेच बार्शी, तुळजापूर या ठिकाणी थोडाफार पाऊस पडण्याचा अंदाज आहे. बाकी इतर जिल्ह्यामध्ये पाहिला असता एकदम वातावरण ढगाळ राहणार आहे, परंतु पावसाचा खूप कमी प्रमाण आहे. तर शेतकरी मित्र, हा सध्या एक पुढील 10 दिवस हे येणाऱ्या 22 तारीखपासून वातावरण हे ढगाळ राहणार आहे, परंतु पावसाची उघडीप राहण्याचा अंदाज आहे. येत्या 10 दिवसाच्या कालामध्ये आपणास शेतातील कामे करून घेण्यास उपयुक्त काल असा ठरणार आहे. ते शेतकरी मित्र, आपण ताजी अपडेट आल्यानंतर आपणास लगेच करू आपल्या चॅनलवर. आपण जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.